नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. संपूर्ण महाराष्ट्रभरातूनच नव्हे तर संपूर्ण भारत देशातून एक चार एक जानेवारीला कोरेगाव भीमा या ठिकाणी लाखो करोडो भीमसैनिक येतात आणि त्या ठिकाणी ते आपल्या पूर्वजांच्या शौर्यासमोर नतमस्तक होतात. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की एक जानेवारी रोजी जे आहे कोरेगाव भीमा या ठिकाणी शौर्य दिन साजरा केला जातो आणि त्यासाठी संपूर्ण देशभरातून लाखो करोडो भीमसैनिक येतात आणि आपल्या पूर्वजांच्या समोर नतमस्तक होत असतात. परंतु मित्रांनो, कोरेगाव भीमा येथील लढाईच्या वर्धापन दिनानिमित्त जे आहे येत्या एक जानेवारी रोजी जो कार्यक्रम साजरा केला जातो, या कार्यक्रमाची व्यवस्था करण्यासाठी तसेच ऐतिहासिक विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भीमसैनिकांसाठी जो आहे सुप्रीम कोर्टाकडून एक मोठा निकाल देण्यात आला आहे. त्यांच्याकडनं मोठी जे आहे आदेश काढण्यात आला आहे. तर चला पाहूया तो नेमका आदेश कोणता आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, कोरेगाव भीमा येथील लढाईच्या वर्धापन दिनानिमित्त एक जानेवारी रोजी साजरा केला जातो. या कार्यक्रमाची व्यवस्था करण्यासाठी तसेच ऐतिहासिक विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या लाखो करोडो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांची आवश्यक त्या सुखसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारला उच्च न्यायालयाने ज्या एक चा एक परवानगी दिलेली आहे आणि त्यासोबत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुणे जिल्हा जिल्हाधिकाऱ्यामार्फत जो आहे राज्य सरकारने ज्या आहे न्यायालयाच्या विजयस्तंभाच्या त्या जागेवरती आम्हाला कार्यक्रम करू देण्यात यावा यासाठी ज्या आहे त्या ठिकाणी याचिका दाखल करण्यात आलेली होती. न्यायाधीश श्रीराम मोडक यांच्या एकलपीठाने या याचिकेची दखल घेऊन राज्य सरकारला परवानगी दिलेली आहे. त्यानुसार आता बावीस डिसेंबर ते पाच जानेवारी या कालावधीमध्ये सरकारमार्फत ज्या या कार्यक्रमाची तयारी करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. तर एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्रीपासून पाच जानेवारीच्या मध्यरात्रीपर्यंत या ठिकाणी ज्या आहे सर्वसामान्य भीमसैनिकांना त्या ठिकाणी जाण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, साधारणतः हे प्रकरण सहा वर्षापूर्वी चालू झालेलं आहे. म्हणजे दोन हजार अठरामध्ये कोरेगाव भीमा या ठिकाणी जी दंगल झाली होती किंवा जो काही त्या ठिकाणी राडा झाला होता, त्यानंतर तेव्हापासून जे आहे सुप्रीम कोर्टाकडनं कोर्टाकडनं जो आहे आपल्याला त्या ठिकाणी परवानगी घ्यावा लावे लागते आणि त्यानंतर तो कार्यक्रम साजरा करावा लागतो. तरी मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.